नमस्कार, मी रिया the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझ्या गोडताईंचं, गोडदादांचं, माझ्या पूर्ण युट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. सध्याला हिवाळा ऋतू चालू झालेला आहे आणि हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पालेभाज्या वगैरे येतात. तर मी आज तुम्हाला कोथिंबीरपासनं अगदी न वाफवता कोथिंबीर वडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आहे. भरपूर जणांना कोथिंबीर वडी बनवायला जमत नाही किंवा खूप अवघड वाटतं, तर त्यांच्यासाठी खूप युजफुल व्हिडिओ आहे. अगदी न चुकता तुम्ही पहिल्या प्रयत्नात देखील बनवू शकतात. एवढ्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मी आज कोथिंबीरची वडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. व्हिडिओ न स्किप करता कंटिन्यू बघत राहा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला मग आपण वेळ न घालवता सुरुवात करूया.
सुरुवातीला आपण हिरवी मिरचीचा ठेचा बनवणार आहोत. त्यासाठी मी तर 5 ते 6 हिरवी मिरची घेतलेली आहे आणि 10 ते 12 लसूणच्या पाकळी घेतलेल्या आहेत. लसूण थोडा मी जास्तच घेतलेला आहे, त्याच्याने खूप छान टेस्ट येतो. आणि इथं मी एक पेंडी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण व्यवस्थित निवडून वगैरे घेतलेली, बारीक कट करून घेणार आहोत. आपण हिरवी मिरचीचा ठेचा बनवून साईडला ठेवलेला आहे. तोपर्यंत आता कोथिंबीर व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. कोथिंबीर कट करताना खास लक्ष द्यायचं आहे की कोथिंबीर आपल्याला अगदी बारीक वगैरे कट करून घ्यायची. मी तर एक पेंडी कोथिंबीर घेतलेली आहे, तिला स्वच्छ निवडून घेतलेलं आहे आणि आता आपण व्यवस्थित तरी एक पाण्याने धुवून घेणार आहोत. याच्यात माती वगैरे अजिबात राहायला नको आहे. मी तर एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि अगदी 3 टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित बॅटर बनवून घेणार आहोत. आपल्याला जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, असं बॅटर बनवायचं आहे. अगदी आपण खमण वगैरेला बनवतो त्या टाईप बनवायचं आहे, अगदी पाटवडी वगैरेला बनवतो त्या टाईप. तर बघू शकता त्या पद्धतीने मी या पिठामध्ये आत्ता अजिबात काही न टाकलेलं आहे, फक्त पाणी आणि पीठ आहे. आपण शेवटी याच्यामध्ये थोडं हळद आणि चवीनुसार नमक ॲड करणार आहोत, अगदी हलकं कलर येण्यासाठी. बघू शकता इथं मी पाव टेबलस्पून हळद आणि चवीनुसार नमक, हाफ टेबलस्पून नमक ॲड केलेलं आहे. परत व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आणि त्याच्यामध्ये हाफ टेबलस्पून तेल आणि आपली चिरलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे. कढईचं बून जाड आहे म्हणून मी गॅसची फ्लेम ऑन करून अगदी लो ठेवलेली आहे. तर इथं मसाले बघू शकतात, धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट, जिरे, थोडे ओवा घेतलेले आहेत. बघू शकतात मी एवढे बेसिक मसाले वापर केलेले आहेत. अगदी नवीन वगैरे आपल्याला मसाले काही नाही, आपले जे डेलीचे किचनमध्ये मसाले आहेत तेच वापरायचे आहेत. आणि आपण ठेचा बनवला होता तो ॲड करून घेऊया. आणि इथे मी पांढरे तीळ वापरते. पांढरे तीळने खूप छान दिसते आणि खायला पण खूप छान टेस्ट येतो. आणि ठेचा आवर्जून वापरायचा आहे या कोथिंबीर वडीमध्ये, टेस्ट अजून छान येतो. मी इथं एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याला मी इथं 3.5 वाटी पाणी वापरते.
मला कोथिंबीर वडी बनवायला एवढंच पाणी लागलेलं आहे. अगदी तुम्हाला पुढं बघायलाच भेटेल. आता आपल्याला मीडियम गॅसवरती व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. अगदी ड्राय होतं तोपर्यंत आपलं जे वडीचं मिश्रण आहे ते पण खूप छान पद्धतीने शिजलं गेलं पाहिजे. या पद्धतीने आपल्याला गॅस अगदी लो टू मीडियमच ठेवायचं आहे आणि व्यवस्थित चालवत राहायचं आहे.
बघू शकतात अगदी आता मिश्रण आपलं ड्राय होतं आहे. या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे आणि या पद्धतीने बेसन पीठ मिक्स केलं तर अगदी
खूप कमी टायमामध्ये आपली कोथिंबीरची वडी बनते आणि अगदी गुंथ वगैरे होत नाही. जे लोकांना कोथिंबीर वडी बनवायला अवघड वगैरे वाटत असेल ते खूप सोपी पद्धत आहे आणि याआधी तुम्ही बघितली पण नसेल. बघू शकतात अगदी ड्राय होतं आहे. आपण पितृपक्षमध्ये मासवडी किंवा पाटवडी बनवतो त्या पद्धतीने आपल्याला इथं सेम बनवून घ्यायचं आहे. बघू शकतात तुम्ही अगदी कढई वगैरे सोडायला लागून गेलेलं आहे आपलं कोथिंबीर वडीचं मिश्रण. बघू शकता तुम्ही या पद्धतीने आपल्याला कंटिन्यू चालवतच राहायचं आहे, नाहीतर ज्या आहे त्याच आकारामध्ये गोळा होतो, अगदी गाठी वगैरे होतात. तर थोडं 2 मिनटं आपल्याला हात चालवतच ठेवायचा आहे आणि गॅसची फ्लेमकडे खास लक्ष ठेवायचं आहे. आपल्याला इथं हाय वगैरे ठेवायची नाही आहे. बघू शकतात मी आता कढईचं सर्व व्यवस्थित काढून घेते आणि अगदी आपलं
कोथिंबीर वडीचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. पण तरी
पण आपण 2 मिनटं गॅसची फ्लेम ऑन ठेवणार आहोत आणि आपल्याला आता व्यवस्थित सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आणि अगदी अर्धा ते 1 मिनटासाठी आपण वाफ काढून घेणार आहोत. बघू शकतात खूप छान पद्धतीने झालेलं आहे. आता आपण झाकण ठेवून अर्धा ते 1 मिनटासाठी वाफ काढून घेऊ. हे कढईला आत्ताच लागलेलं काढून घ्यायचं आहे. थोड्या वेळानंतर ते कडक होईल आणि निघणार नाही आणि आपली वडीच्या पिठामध्ये मिक्स होणार नाही, त्यासाठी हे खूप व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. बघू शकतात मी सर्व व्यवस्थित काढून एकजीव गोळा करून घेतलेला आहे आणि आता आपण वाफ देऊन देणार आहोत अगदी अर्धा ते 1 मिनटासाठी. मी इथं झाकण ठेवून दिलेलं आहे आणि गॅसची फ्लेम बंद करून 1 मिनटासाठी तसंच ठेवलेलं होतं. तोपर्यंत आपण एका प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे आणि वरून मी नॉर्मल तीळ भुरभुरलेली प्लेटवरती. आता आपण जे कोथिंबीर वडीचं गोळा आहे त्याला आपण एका प्लेटमध्ये सेट करून देऊया वडी बनवण्यासाठी. तर इथं मी हाताने सुरुवातीला थापून घेतलेलं आहे आणि नंतर स्पूनने व्यवस्थित थापून घेते, जेणेकरून गरम आहे तेवढ्यात पटापट आपल्याला थापून घ्यायचे, गार झाल्यावर हे सेट होत नाही. बघू शकता त्या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित थापून घ्यायचे. थापून झालेलं आहे. आता आपण वरून थोडं पांढरे तीळ ॲड करून घेऊया. अगदी नॉर्मल करायचं आहे, जास्त वगैरे करायचं नाही. आपण सुरुवातीला 2 टेबलस्पून इथं पांढरे तीळचा वापर केलेला आहे, म्हणून अगदी हे ऑप्शनल आहे, नाही पण ॲड केली तरी चालेल, पण याच्याने वडी खूप छान दिसणार. आता आपण इथं 5 मिनटं गार करण्यासाठी ठेवून त्याच्यानंतर आपण इथं कट करून घेणार आहोत.
बघू शकतात इथं कट पण खूप छान पद्धतीने होते हे. जर तुम्ही कोथिंबीर जाड कट केली तर कट करायला थोडा प्रॉब्लेम येतो, तर बारीक कट केली तर आरामाने कट होते. बघू शकतात किती छान इथं आपली वडी तयार झालेली आहे. अगदी तुम्ही अशीच खाऊ शकतात, खूप छान लागते. मी तर आता तुम्हाला शालो फ्राय करून दाखवते. शालो फ्राय करून तो खूप छान लागते, अगदी लहानपासून मोठं आवडीने खातात. खूप म्हणजे तोंडाला एकदम वेगळी चव येते ही कोथिंबीर वडीची. बघू शकतात इथं मी अगदी 3 ते 4 मिनटात तळून घेतलेले आहे, शालो फ्राय करून घेतलेले आहे, सॉरी तळलेलं वगैरे नाही आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही एअर फ्रायमध्ये देखील करू शकतात किंवा डीप फ्राय देखील करू शकतात. मी या पद्धतीने सर्व वडी आता असेच तळून घेणार आहे. बघू शकतात तुम्ही इथं आपली कोथिंबीर वडी बनवून तयार झालेली आहे आणि दिसायला किती छान दिसते आणि खायला तर खूपच छान लागते. मी 101% गॅरंटी देऊन सांगते की तुम्ही एक वेळा बनवली ना तर घरचे परत परत बनवायला लावतील आणि खूप आवडीने खाणार. बघू शकता त्याच्यात आपण तांदळाचं पीठ वापरलेलं आहे म्हणून खूप क्रिस्पी झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ युजफुल वाटत असेल तर फॅमिली सर्कल, फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.